तीन शिरे सहा हात, तया माझा दंडवत. तर राम राम मंडळी, मी संदीप भगत स्वागत करतो तुमचं आपली माती आपली माणसं या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, सकाळ सकाळची वेळ आहे आणि क्षितिजा शाळेत चालू आहे, त्याचा स्वयंपाकाचा कार्यक्रम चालू आहे. चपाती, बटाट्याची भाजी, बटाटा, सुक्क बटाटा असणार आहे आज. आणि आज आहे हरतालिका. हरतालिकाच्या सगळ्यांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तर व्हिडिओ कधी येतो त्याच्यावर अवलंबून आहे. तुम्हाला शुभेच्छा मला वाटते जरा उशिराच मिळणार आहे त्या, पण असू द्या. चपाती फुगलेली आहे, तिकडं बटाट्याची भाजी शिजत टाकलेली आहे. का शिजायलाच की हां, उकडून घ्यायला भाजी. आणि तुम्हाला सांगतो, आज जरा बाहेर ऊन पडलेलं आहे आणि आज म्हणलं जरा गोमूत्र फवारून घ्यावं. रोजच चाललं इकडं तिकडं तिकडं. काल पण दुपारनं फवारणार होतो, पण जरा झालं, काल पण आपलं फवारणं झालं नाही मला, आणि आज ते फवारून घ्यायचे. आज येताना तेवढं एक काम कर तुला सांगितलेलं हो. बरं का, तेवढं काम करायचं. Good boy. फुगली का चपाती?
हवा गेली त्यात ना आता.
काय करू मी, चालू करून मी नुकतं आलोच होतो. दाखवायचं असतं ना हिला की बाबा मी किती सुधरून आहे.
नाही, तसं काय नाही उगा गप्प बस.
अगं तसं नाही, मगापासून मला कालवा करते. अहो धरा धरा, कॅमेरा चालू करा, उरका, उठा उठा.
का मला पण आलं. बापू, मी बोलली का रे?
हा काय तर
बोलली का मी काहीतरी? नाही, पण मला खवळल्याशिवाय तुम्हाला मला वाटतंय अन्न खाल्ल्याला पचतच नाही काय की.
खरं आहे का म्हणून तुला डुसपूस केल्याशिवाय मला जमतच नाही.
हा हा, तेच म्हटलं, अन्न खाल्ल्यालाच पचत नाही.
उकडून नाही घेतलं ना बटाटा, डायरेक्ट शिजू घातलं.
नाही, उकडून नाही घेतलं, डायरेक्ट.
पाणी ओतावं लागतं का त्यात?
नाही नाही, बिना पाण्याचं, पाणी वाटलं चव लागत नसते.
झालं ना तयार? घे खाऊन.
झालं, डबा भरला डबा त्याचा.
होय रे, अरे खाऊन घे माझा ऐक. अरे खा रे माझं बाळ, अरे माझं बाळ खा रे, जेवण कर.
आणि भाजी माघारी आणायची नाही काय.
बाळ मोठं झालंय आता, त्याच्यामुळे जरा दुर्लक्ष करायला लागलंय. <laughs> माझ्यापेक्षा मोठं दिसायला लागले.
उंच झालाय तुमच्यापेक्षा पण.
बर,
काय पाहिजे?
काय नाही आता,
त्याला सोडून येत आहे का गाडीच?
नाही जाऊ दे त्याची त्यालाच. तर वातावरण आज ढगाळ आहे, पाऊस येण्याची शक्यता बी आहे. आणि स्वाम्या सुटलाय आपला, ह्यांना सगळं बांधून येऊ आता. खातोय बरं का गवत इथं सुद्धा, पण पलीकडे तुरी आहे त्या, आणि इथं थांबावं लागेल मग त्याला. आणि इकडं आपल्या पेरूला तुम्हाला दाखवतो, दरवर्षी ही पेरू बरंच पेरू देतं आणि एकदम चवदार आहे बरं का पेरू, एकदम चवदार. गायींना बांधलं, गाय लागली चरायला चांगली. आणि सोम्याला बांधलं तिकडं, चिंगीला तिकडं बांधलं.
वारा आज जरा बदलले, वारा जरा शांत आहे आज. वारा शांत म्हणजे पावसाचं चिन्ह. आणि इथनं पुढं पाऊस असतो आम्हाला. रक्षाबंधन झालं, नारळी पौर्णिमा, इथनं पुढं पाऊस चालू झाला, परतीचा पाऊस. आणि असतो म्हणजे असतोच. इथनं पुढं ज्वारीच्या पेरण्या पुढच्या महिन्यात चालू होत्या. तर मंडळी, इथं आम्ही लिंबाच्या झाडाखाली बसलोय. इथं भाजी बनवली होती, कारल्याची भाजी, त्याची रेसिपी दाखवायची होती, त्यासाठी आम्ही बसलो होतो. तेवढ्यात क्षितिज आला. कारल्याची भाजी मस्त केली बघ. जेवण करायचं का?
ना आता नाही मला.
अरे तुला साबुदाण्याची खिचडी भिजू घातलेली आहे, साबुदाणा भिजू घातलेला, ये आई बनवून देते पटकन.
नाही, खरंच नाही मला. काय काहीच नाही.
अरे खरंच बनवून बघ ना, टेन्शन मध्ये दिसतोय.
इथंच बनवायचं का चुलीवर?
हम्म?
चुलीवर बनवायचं का? इथं आणू का मी?
काय मला भूकच नाही का आता काय?
गप्प बस, सकाळी बी जेवला नाही म्हणे भूक नाही.
साबुदाण्याची खिचडी तयार झाल्यावर भूक लागल बाबा तुला, अशी नाही लागायची.
भूकच नाही मला.
हा का रे, काहीतरी टेन्शन मध्ये आहे पण हाय तो सकाळपासून टेन्शन मध्ये आहे.
भूक नाही रे. काय नाही तर. आता नाही.
नाही ना? हां,
सकाळी होता म्हणजे ह्याचा अर्थ.
नाही, खरंच नाही तर.
<laughs> लबाड बोलतोय बघ, सांगत नाही.
ही ताणतणाव टेन्शन ही येतच असते आणि ह्याच्यातनंच माणूस मजबूत बनत असतो.
का रात्री झोपायला उशीर झालता मग सकाळी तसं कसा दिसत होता हो?
नाही.
हां, लय लय बी रात्री जागायचं नाही रे
आता किती तुम्ही इकडे हे ठेवलं का मग? दादा झोपायला लागला मग थोड्याच वेळाने मग इकडे आलो ना.
मी 9:30ला झोपली होती.
दादा तू कावा झोपला?
लवकर.
मी दादाला ती व्हिडिओ दावला आणि ती परत थोड्या वेळ बघितलं आणि गेलो.
हां
5च मिनिटं बघितलं आणि इकडे येऊन झोपलो.
बरं, आण ते साबुदाणा तरी आण. बनवते का मग इथं?
बनवते.
बनव मग, खाऊ मस्तपैकी थोडं थोडं.
मला नाही आता.
अरे आण जा जा
मी चालते, मी चालते.
मग खरंच नाही.
जा, तू आणते बरं आण. चला साबुदाणा इथंच बनवायचं ठरलंय आता. शाबू भिजवू घातल्याला आणला त्याने, मिरची आणली, शेंगदाणा आणलं, बटाटा आता टाकायची नवीन पद्धत निघाली, पण भारी लागतं बरं का बटाटा टाकल्यावर.
पहिल्यापासून टाकते ती,
टाकते ती, पहिले नव्हती का टाकत बटाटा? मी बारका होतो तेव्हा बटाटे नव्हती टाकत, परत परत टाकायला लागले.
पहिल्यापासून टाक. आमच्यात तर मला कळतंय असं टाकते ती.
बरं.
पहिलं ना आधी बटाटे शिजवून घ्यायची आणि ती असं हाताने चुरायची, म्हणजे मोठं मोठं असं असं तुकडं ना शाबू शिजत आला की वरनं घालायची.
बरं वाटतंय पण इथं बाहेर पटांगणात पाणी सुटलं माझ्या तोंडाला. तर भाकर आणली का?
<laughs> भूक नव्हती ना,
नाही, मी खाणार आहे आता भाकर झाडाखाली बसून.
भूक नव्हती.
झाडाखाली बसून तू खाणार का? त्याला भूकच नाही, त्याचं काय तरी डोक्यात खेळ रंगलाय त्याच्यामुळं त्याला त्याचं ध्यानच नाही कशावर.
मी शाबू खाणार नाही. नाही खाते ती, खात.
खाताय ना? अभ्यास होय नाही का?
नाही तसं नाही.
हां मग काय तसं सांग, तुला हिप्नोटाईज करून ते सगळं करून घेतो मी सगळं.
<laughs> बापरे,
यार किडा तुझ्या ह्याच्यावर. हां
काय नाही, ती साधा किडा आहे, काय होत नाही.
तर चला शाबू बनवू आता.
ठेव काही.
हां, तेल आहे का त्यात? आधी बटाटा टाकायचा ना?
बटाटा टाकायचा आधी.
बरं. तर साबुदाण्याची खिचडी चालू आहे खायला, मस्त झाली. मला भारी वाटलं खाऊन.
मस्त झाली.
कारल्याची भाजी मस्त होती, पण थोडी कडू लागली यावेळेस, जरा वेगळ्या पद्धतीने केली का का
साखर गुळ नव्हता टाकला.
हां, साखर गुळ पशी नाही ती, पण तुझी ट्रिक आहे ना एक वेगळी आहे ना?
ती सांगायची नसती.
<laughs> सांगावं लागते रे बाबू.
नाही, पाणी शिजवून पाणी घालून शिजवलं ना कारलं थोडंसं कडूच लागतं. बिना पाणी शिजवलं की कारलं कडू लागत नाही.
मी का सांगितलं नव्हतं आधी?
हां, ही ट्रिक आहे. नाही सांगते की प्रत्येक वेळेस.
बरेच वेळा सांगितलं.
तर ह्याच्यात आहे गोमूत्र आणि आपण गोमूत्र फवारणार आहे आता तुरीवर.
अहो गोमूत्रच आहे का ऑइल आहे?
ऑइल नाही, गोमूत्रच आहे, लई दिवसाचा आहे आता, याला झालं लई दिवस.
साठवून ठेवल्यामुळे कलर बदललाय बरं का, ऑइल सारखा झालाय.
हां, कलर बदलला आहे ह्याचा. बस लई नको.
किती घेतलं
एक 2-2.5 2 लिटर आहे बस.
एका पंपाला इतकं प्रमाण?
बस काय होत नाही त्याला.
नक्की.
होय,
आता हे गोमूत्र तुरीवर फवारायचा प्रयोग चालू आहे ह्यांचा.
प्रयोग म्हणजे काय, ह्याच्या आधी बऱ्याच लोकांनी फवारलेलं आहे आणि त्याला काय झालं. गोमूत्रामध्ये नत्रस, फुलं, पालास सगळं मायक्रोन्यूट्रन म्हणजे सूक्ष्म अन्नद्रव्य सगळे आहे गोमूत्रामध्ये. आणि ती फवारल्यावर आपण काही वर डोस टाकत नाही, त्यामुळे ही त्याला एक सप्लिमेंट चांगली आहे. एक पुरवणी खत म्हणून आपण गोमूत्राचा वापर चालू केलेला आहे.
ते इकडलं पाणी आपण आता भरून घेतले मोटर चालू करून, आणि ती पाणी आणायला इथं चालू आहे. त्या टाकीत सोडलेलं आहे इथं मासं. आता पाणी घेताना मासं खाली जाणार आणि मग पाणी येणार.
मासं मच्छर होऊन देत नाही ना, ते गप्पी मासा आहेत, ते मच्छर होऊन देत नाही. नाहीतर
ह्यात होतं पण ह्यात शेण टाकलं म्हणून ह्यातलं मासं काढून सगळे तिकडे टाकलेत. आपल्या इकडे सुद्धा मच्छर पावसाळ्यात दिसायला लागला. अहो मला मच्छर काय होतं हे माहीत नव्हतं लग्न होतं,
हा, मच्छर कमी होतं आपल्याकडं. तुमच्याकडे मच्छर नव्हतं का?
अजिबात नव्हतं मच्छर. आता तिकडे सुद्धा लय येतं बरं का, असं की नाही की तिकडं नाही तर लय येतं आता तिकडे सुद्धा. ताप यायचा मला मच्छर चावलं की. काय हसताय?
नाजूक आहे तू.
हा, ही शब्द तोंडात होता मला माहिती आहे. सवय नव्हती वा आम्हाला. तुम्हाला आपलं मच्छरची सवय होती.
सवय सवय असते का कोणाला?
मग काय, मग सवय होती लहानपणापासून चावून घ्यायची. मुंबईला होता हो तुम्ही, कल्याणला, अजून कुठं, अजून कुठं होता सांगा की.
काय नाही काय नाही, आम्हाला सवय आहे, सगळी सवय आहे आम्हाला.
राग तर बघा लगेच कसं सवयच आहे.
तुम्हाला कशाची सवय नाही.
खरंच नव्हती मच्छरची सवय आम्हाला.
तिकडं काय नसते वस्त्या ही, त्याच्यामुळं.
वा, आता लय वस्त्या झालं ते का नाही, आता लय आहे.
पाणी जिथं पाणी जास्त आहे का तिथं मच्छर होते.
झालं, आता पंप भरून घेतला आपला. आता हे तुरीवर फवारायला चालू.
चल.
केला स्प्रे चालू. इकडं ना आपल्या इथं चिक्कू लिंबाचं झाड असल्यामुळे इथं तुरी काय आल्याच नाही, त्या बारकुला बारकुला राहिल्या त्या. इकडे चांगल्या आहेत त्या, मोठ्या आहेत त्या चांगल्या. हे बघा, माझ्या गळ्याच्या वरी येते आता सध्या. काही बारके आहे त्या, काही मोठे आहे त्या, असं झाले. आणि इकडे चिगळ्याची भाजी मस्त आली आहे बऱ्याच ठिकाणी बरं का. हो का, इकडं पण आहे, लांबणं दिसणार नाही आता, पण बऱ्याच ठिकाणी मस्त होती भाजी. आता ह्याची एक फास्ट चालू आहे त्यांचं, नुसतं चालत जायचं आणि चालत यायचं. 3 एकर तुरी फवारायची ती, पण आज सगळ्याच नाही. आता एक एवढाच पंप किंवा मग अजून एखादा पंप फवारून बघायचं, कारण त्याचं शेंड वगैरे करपलं तर काय त्याच्यावर परिणाम होतो काय ते बघायचं. नाही झाला तर मग बाकीच्या सगळ्या तुरी फवारून घ्यायच्या गोमूत्राने. पेरूला आपल्या फळ बघा किती लागले होय का. सगळीकडे भरपूर असं पेरूच पेरू पेरूच पेरू लागले. आणि येते की, अंगावर पडतंय म्हणलं येणारच की.
वास येते का माझ्या अंगाची?
आणि ह्याच्यावरच एक वेल चाललाय आपला काळ्या कोयरीचा. आणि ह्यातनंच एक जंगली जात असते, त्याला खाज कोयरी, खाज खोयली म्हणतात. आणि ह्याला ही खाण्याची आहे, ह्याला कूस नसती म्हणून ह्याला कोयरी म्हणतात, काळी कोयरी. ह्याचा वेल सगळ्या ह्याच्यावर चढलाय पेरूवर, शेंड्यापर्यंत आहे बघा. शेंड्याला कशी शेंड, पेरूच्या शेंड्यावर त्याने शेंडा असं बाजूला सारलं ते की जसं की इथं पण सारलाय तसं. संपलं काय? पट्टा निघला काय? बरं बरं.
तर एकच पंप मारला मी, बघावं म्हणलं त्याचा रिझल्ट कसा येतोय काय. आपण जे प्रमाण घेतलंय गोमूत्राचं ते समजा जास्त तर होत नाही ना, काय त्या पिकाला काय त्रास होत नाही का, असं फक्त त्यासाठी म्हणलं बास एकच पंप. तर उद्या किंवा परवा दिवशी फवारून काढू अजून. आता आलो मी गायींकडं, गायींना घेऊन जायचं आहे.
6 वाजले ते आता. गाईंना सोडायचं आणि घेऊन जायचं. स्वामी वाटच बघतोय माझे.